तो त्रिपुरातून विमानाने मुंबईत यायचा महिनाभर जोगेश्वरी पुलाखाली झोपायचा बंद घरात चोरी करून विमानाने पळून जायचा ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकाने बंद घरांची चोरी करणाऱ्याला अटक केली असून सात गुन्हे उघडकीस आणून लाखोंचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले आहेत अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून बंद घरांमध्ये चोरीच्या घटना वाढू लागल्या होत्या त्यामुळे ठाणे क्राईम युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांनी अधिकाऱ्यांची दोन पथके तयार करून एका आरोपीला अटक केली त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली व एक्केचाळीस वर्ष राहणार जनता सेवक सोसायटी मीरा रोड मुंबई मूळचा राहणारा खानथाना त्रिपुराचा रहिवासी असल्याचे सांगितले विमानाने मुंबईत येण्यासाठी तो मुंबई ठाणे आणि पालघर परिसर पंधरा दिवस रेखी करत असे बंद घरांचे कुलूप तोडून तो जोगेश्वरी पुलाखाली झोपायचा जो चोरीचे दागिने विकून विमानाने पळून जायचा ठाणे क्राईम युनिटच्या पाच अधिकाऱ्यांनी आरोपीला अटक करून त्याच्याकडून साठ ग्रॅम सोने दोनशे पन्नास ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम जप्त केली असून ठाणे शहरात झालेल्या सात घरफोड्या अंधेरी विले यांच्या चौकशीत या गोष्टी उघडकीस आल्या आहेत सेलिब्रिटींसोबतच गुजरातमध्येही चोरीच्या घटना घडल्या असून सध्या पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर आणखी घटना उघड होऊ शकतात त्यांच्या टीमला एक माहिती होती की हा जो आरोपी नामे गुलाम अली उर्फ नादर जाफरी हा राहणारा आंबिवलीचाच आहे आणि हा स्नॅचिंगमध्ये आपल्या टेक्निकल अनालिसिसमध्ये हा झाला होता याच्याविषयी ए सी पी शेखर साहेब आणि पी आय नरेश पवार यांनी याच्याविषयी ट्रॅप आयोजित केला आंबिवलीमध्ये तो, तो रात्री येऊन झोपायचा आणि अशा पद्धतीची जी मोडच होती तर रात्री ट्रॅप आयोजित केला त्याच्यामध्ये तो आपल्याला मिळून आला त्यावर केलेला आहे सेंट्रल पोलीस स्टेशनच्या कस्टडीमध्ये तो आहे आता ठीक आहे पुढं हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली वयवर्ष एक्केचाळीस आणि हा बाय फ्लाईट यायचा घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा असं त्याचा मोडस आहे जोगेश्वरीला तो, जो तो आ, एक गटारवरती ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली आ, तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील अतिशय चांगली कामगिरी करून आ, आ, युनिट पाचने याला ताब्यात घेतलं याच्यानंतर जवळजवळ सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरपोडीचे श्रीनगर पोलीस स्टेशन कापूरबावडी पोलीस स्टेशन इकडचे गुन्हे आहेत आणि या, या जो आरोपी जो आहे याच्यावरती पहिले जवळजवळ अकरा गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं ते गुन्हे आहेत सांताक्रुजचे प चार आहेत डी एन नगर भाईंदरचे दोन आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण अकरा गुन्हे त्याच्यावरती दाखल होते त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो ह्या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे हे गुन्हे त्याने केलेले आहेत तर अतिशय चांगली कामगिरी युनिट पाच गुन्हे शाखा घटक ठाणे यांनी केलेले आहे आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची शक्यता आहे तर त्याच्याविषयीसुद्धा आपल्याला माहिती देण्यात थँक्यू आता सध्या तरी आमच्याकडे याच्याबद्दल माहिती नाही आहे आम्ही आता आपल्याला माहिती मिळालेली आहे त्या अनुषंगानं काही माहिती मिळाली तर आम्ही आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देऊ हां ओरिजिनल त्रिपुराचा राहणार आहे त्रिपुरा त्रिपुराचा राहणार आहे त्रिपुरा त्रिपुरा नॉर्थ इस्टर्न स्टेट आहे तिकडचा राहणार आहे हा ब्ला बाय फ्लाईट यायचा आणि बाय फ्लाईट जायचा इथं राहून हा महिनाभर राहायचा घरपोड्या करायचा आणि परत जायचा अशी त्याची मोडत आहे त्याच्या आता सध्या तरी त्याच्याबरोबर काही साथीदार आपल्याला मिळालेले नाही आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तर हा आपल्याला जो त्याची मोडस आहे हा एकटाच येतो एकटा करतो आणि एकटाच जातो असा माहिती आहे आता तिशर किती दिवस होते आज आज आपली त्याची पोलीस कस्टडी संपत आहे आज मान्य कोर्टासमोर आपण हजर करणार आहे